सुलभा नामदेवराव जोशी. वय पंचाहत्तर. केस पांढरे, चेहऱ्यावर काळजीच्या रेषा आणि डोळ्यांत कायमस्वरूपी आशेची एक ओल ठेवणारी नजर. पुण्यातील नळस्टॉपजवळ एका जुनाट वसाहतीतील छोट्या खोलीत त्या गेल्या अनेक वर्षांपासून राहत होत्या. नवऱ्याचं निधन झालं होतं, बऱ्याच वर्षांपूर्वी. त्यांचा एकुलता एक मुलगा प्रशांत आता मुंबईत बऱ्यापैकी मोठ्या कंपनीत नोकरी करत होता. प्रशांत लहानपणी खूपच प्रेमळ होता. आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपायचा. "आई, तू कायम माझ्याजवळ राहा," असं नेहमी म्हणायचा. शाळा सुटली की धावत यायचा आणि तिला घट्ट बिलगायचा. त्याचा वाढदिवस, त्याचं पहिलं सायकल शिकणं, दहावीचा निकाल हे सारे क्षण सुलभाआजींच्या मनात कोरले गेलेले होते. सुरुवातीला फोन यायचे, मग कमी झाले, मग फक्त सणासुदीला मेसेज. आणि आता गेले सहा महिने तो पूर्णपणे गप्प होता. ना फोन, ना पत्र, ना भेट. सुलभा आजी दररोज फोनकडे बघत. मोबाईल चार्ज करून ठेवत, पण तो कधी वाजला नाही. तरीही दर सकाळी देवपूजेनंतर त्या प्रार्थना करत, "माझ्या बाळाला सगळं मिळू दे आणि मला एकदा भेटू दे." शेजारी चिमणाबाई नेहमी त्यांना बोल लावत असत, "अगं सुलभा, तो मुलगा बिझी असतो हो. तू एवढं मनाला लावून घेऊ नकोस. तुझं काय वय आता, आराम कर." सुलभा आजी हसत म्हणत, "माझं वय काही असो, पण आईपणाला वय नसतं गं. आपण जन्मभर वाट पाहत राहतो." त्यानंतर त्या घरात एकट्याच राहायच्या. अंगणातल्या गुलमोहराच्या झाडावर दरवर्षी फुलं यायची आणि त्या म्हणायच्या, "ह्या फुलांचं स्वागत प्रशांतसाठी आहे. कधीतरी तो येईल आणि हे पाहील." एका रविवारी सकाळी त्या उठल्या आणि कपाट उघडून एक छोटीशी बॅग बाहेर काढली. त्यात साडीचा नवा जोड, एक जुनं फोटो अल्बम आणि एक स्टीलचा डबा होता. डब्यात दोन चपात्या, सुकं लोणचं आणि एक पेढा. तेवढ्यात चिमणाबाई आल्या. "अगं काय गं, कशाची तयारी चाललीय?" "मुंबईला चाललेय. प्रशांतला सरप्राईज द्यायचा आहे." "एकटीच जाशील का?" "हो गं, मी त्याची आई आहे. आई कुठेही पोचू शकते." चिमणाबाई काही बोलल्या नाहीत, पण त्यांच्या नजरेत काळजी होती. सुलभा आजींनी साडी नेसली, केस पुन्हा विंचरले आणि चालत चालत स्टेशनवर पोचल्या. तिथे गर्दी होती, तिकिटं काढायला रांग होती. एका तरुण मुलाने त्यांना रांगेत पाहिलं आणि पुढे आला, "आजी, मी मदत करू का?" "हो बाळा, मुंबईचं तिकीट काढायचं आहे." "ठीक आहे." तो तिकीट काढून देतो, बॅग घेतो आणि म्हणतो, "मीसुद्धा मुंबईलाच चाललोय. तुम्ही माझ्यासोबतच चला." त्याचं नाव होतं राज. साधा, नीटसं कपडे, नम्र बोलणं. सुलभा आजींना त्याच्यात आपल्या लहानपणीच्या प्रशांतची झलक दिसली. रेल्वे आली. गर्दीत त्याने त्यांना सीटवर बसवले. त्यांच्याशी गप्पा मारायला लागला. "तुमचा मुलगा कुठे राहतो?" "मालाडला. मोठ्या कंपनीत असतो. फार बिझी असतो म्हणे." "कधी भेटलात शेवटचं?" थोडा वेळ शांतता. मग आजी म्हणाल्या, "गेल्या दिवाळीत. पण यंदा आला नाही. म्हणाला काम आहे." राज शांत झाला. ट्रेन सुरू झाली. दोघं खिडकीतून बाहेर पाहत होते. स्टेशन मागे सरकत होतं. सुलभाआजींच्या आठवणी पुढे येत होत्या. "प्रशांतला लहान असताना ट्रेन खूप आवडायची. एकदा मी त्याला लोणावळ्याला नेलं होतं. त्याने खिडकीतून डोकं बाहेर काढून ओरडलं, 'आई, मी पक्ष्यासारखा उडतोय!' तो दिवस मी कधीच विसरू शकत नाही." राज त्यांचं बोलणं शांतपणे ऐकत होता. ट्रेन हळूहळू पुढे सरकत राहिली. दिवस झाकत चालला. संध्याकाळ झाली. डब्यात सगळे आपापल्या जागी. सुलभा आजींनी हळूच तो स्टीलचा डबा उघडला. दोन चपात्या, थोडं लोणचं आणि एक छोटासा पेढा.
पण पेढ्यावर एक चिठ्ठी ठेवलेली होती. त्याने ती चिठ्ठी हळूच उघडली. त्यावर लिहिलेलं होतं, आई, यंदा येऊ नकोस. काम फार आहे, वेळ मिळत नाही. मला माफ कर. डोळ्यातून अश्रू ओघळले. पेढा त्याने हातात घेतला, पण खाल्ला नाही. खिडकीबाहेर बघत राहिला. जणू कोणीतरी त्यांना पुन्हा मागे बोलावत होतं. राजने पाहिलं, विचारलं नाही काही. फक्त जवळ बसला. ट्रेन पुढच्या स्टेशनकडे चालली होती. पण सुलभाआजींचं मन मागे, खूप मागे, बालपणात, आठवणीत आणि त्या लहान मुलाच्या हातातल्या फुलात अडकलं होतं. मुंबईच्या दिशेने धावणारी डेक्कन एक्सप्रेस आता लोणावळा ओलांडत होती. डोंगराळ भागातून जाताना खिडकीबाहेरची दृश्यं बदलू लागली होती. धबधबे, हिरवाई आणि धुक्याची मंद चादर. सुलभाआजी त्या सगळ्याकडे पाहत होत्या, पण मन मात्र खूप लांब गेलं होतं, त्या चिठ्ठीकडे. राज हळूहळू त्यांच्या भावविश्वात डोकावत होता. आजी, तुम्हाला ती चिठ्ठी आधीच मिळाली होती का? त्याने संकोचपूर्वक विचारलं. हो बाळा, आजी म्हणाल्या. मिळाली होती, पण तरीही आले. कारण मला माझ्या मुलाचा चेहरा पाहायचा आहे. एक आई कधीच शेवटचं पाहणं स्वीकारू शकत नाही. राज गप्प झाला. त्याने खिडकीबाहेर पाहिलं. त्याचं मनही हलकंसं अस्वस्थ झालं. तो विचार करत होता, आपल्याकडे आई-वडिलांसाठी वेळ आहे का खरंच? ट्रेनमध्ये चहावाल्याचा आवाज घुमला, चाय, चाय. राजने दोन कप घेतले. एक सुलभाआजींना दिला. त्या हसल्या. तू चांगला आहेस. प्रशांतसारखाच वाटतोस. माझ्या आईला तुम्ही खूप आवडाल आजी. तीही नेहमी सांगते की तिच्या सासूबाईंसारखं कोणी भेटावं. कदाचित तुम्हीच ती ओळख असाल. त्या दोघांमध्ये एक सहज बंध निर्माण झाला होता. ट्रेनच्या प्रवासात ज्या ओळखी निर्माण होतात, त्या कधीही लवकर विसरता येत नाहीत. खास करून अशा, जिथे दोन पिढ्यांच्या अंतरावर आपुलकीची सावली पडते. दुपार सरत चालली होती. सुलभाआजींनी बॅगेतून एक फोटो अल्बम काढला. त्या फोटोंमध्ये प्रशांतचे बालपण होते. राजने एक एक फोटो बघितला. एका फोटोमध्ये प्रशांत आईच्या मांडीवर बसून हसतोय. दुसऱ्यामध्ये शाळेचं पारितोषिक घेतोय. हे सगळं आठवून छान वाटतं, पण आता कुठेतरी बोचतंही, आजी हळूवार म्हणाल्या. तेवढ्यात ट्रेन कल्याण स्थानकात थांबली. राज म्हणाला, आजी, अजून एक दीड तास शिल्लक आहे. तुम्ही थोडं झोपा. मुंबईत उतरल्यावर ताजं वाटेल. पण सुलभाआजींच्या डोळ्यांना झोप नव्हती. त्यांच्या मनात संभ्रम होता. प्रशांत घरी असेल का? जर असेल तर तो मिठी मारेल का? की दार उघडलंच जाणार नाही? हे विचार त्यांच्या मनात गडद ढगांसारखे जमू लागले. शेवटी संध्याकाळी ट्रेन मुंबई सीएसएमटी स्टेशनात पोहोचली. स्टेशनवर माणसांची प्रचंड गर्दी होती. घोषणा होत होत्या. लोक इकडून तिकडे धावत होते. सुलभाआजी थोड्या गोंधळल्या. राजने त्यांची बॅग उचलली आणि त्यांना सोबत बाहेर घेऊन निघाला. आजी, मी तुम्हाला टॅक्सीपर्यंत सोडतो. तुम्ही पत्ता दिला तर तसं मी ड्रायव्हरला सांगतो. थांब बाळा जरा. मला सांग, तू काय करतोस आता? आजींनी विचारलं. मी बँकेत काम करतो, पण आज सुट्टी घेऊन आलोय दोन दिवस आई-वडिलांकडे राहायला. बरं केलंस. आईला वेळ दिलास. वेळ गेल्यावर पश्चात्ताप करून काहीच उपयोग नसतो रे. त्यांच्या आवाजात एक वेदना होती. राजने टॅक्सी थांबवली. बॅग मागच्या सीटवर ठेवली. त्याने ड्रायव्हरला प्रशांतचा पत्ता सांगितला. मग आजीकडे वळून म्हणाला, आजी, काही अडचण आली तर मला फोन करा. आणि जर तो नसेलही घरी, तर तुम्ही एकटी नाही आहात. मी आहे. त्या क्षणी सुलभाआजींच्या डोळ्यातून एक अश्रू ओघळला. त्यांनी राजचा हात पकडला. बाळ, तुझ्यासारखा मुलगा हवा होता. पण कदाचित देवाने पाठवला उशिरा, योग्य वेळी. टॅक्सी निघाली.
राज स्टेशनवर थांबून पाहत राहिला. गर्दीतून ती एक पांढऱ्या केसांची स्त्री हळूहळू दूर जात होती. पण तिची सावली त्याच्या मनात खोलवर बसली होती. सुलभा आजींची टॅक्सी मुंबईच्या रस्त्यांवरून पुढे जात होती, मालाडच्या दिशेने. घर जवळ येत होतं. त्यांचं हृदयस्पंदन वाढत होतं. आज तो दरवाजा उघडेल, तोंडभर हसेल, मिठी मारेल का फक्त दार उघडेल आणि म्हणेल, "आई, मी खूप बिझी आहे, नंतर बोलूया." या विचारांच्या झुल्यावर त्यांचं मन झुलत होतं. पण त्या मनाशी म्हणाल्या, नाही, मी आई आहे. मी मागे फिरणार नाही. जरी त्याने ओळख नाकारली तरी मी त्याची ओळख आहे. टॅक्सी थांबली. त्या उतरल्या. तिथेच असलेल्या बिल्डिंगमध्ये प्रशांत राहत असतो. त्यांनी डबा हातातच ठेवला, कारण तो त्यांना प्रशांतला द्यायचा होता. त्यांनी दरवाजाजवळ येऊन बेल वाजवली. एकदा, दोनदा. आतून हालचाल झाली. दार उघडलं. एक स्त्री बाहेर आली. चेहऱ्यावर थकवा, डोळ्यांत विस्मय. "कोण?" सुलभा आजी म्हणाल्या, "मी सुलभा, प्रशांतची आई." ती स्त्री काही क्षण गप्प राहिली. मग हलकंसं म्हणाली, "प्रशांत आता इथे राहत नाही. तो काही महिन्यांपूर्वी सिंगापूरला गेला. ट्रान्सफर झाली त्याची." सुलभा आजींच्या हातातला डबा थरथरत होता. डोळ्यांतून न थांबणारे अश्रू ओघळत होते. त्या स्त्रीच्या शब्दांनी क्षणात त्यांचं सर्व स्वप्न भंग पावलं. प्रशांत इथे राहत नाही, तो सिंगापूरला आहे, हे शब्द त्यांच्या कानात पुन्हा पुन्हा घुमत होते. "पण तुम्ही कोण?" आजींचा आवाज थरथरला. "मी कविता, प्रशांतची पत्नी. तुम्ही पहिल्यांदाच भेटताय, त्यामुळे ओळख झाली नाही. पण त्याने तुमचा काही उल्लेख कधीच केला नाही. माफ करा." "म्हणजे याने लग्नसुद्धा केलं आहे आणि मला एका शब्दाने पण नाही बोलला?" हा धक्का आजींसाठी फार मोठा होता. आई असूनही आपल्या अस्तित्वाचा उल्लेखही न करणे, यापेक्षा क्रूर गोष्ट दुसरी कोणती असू शकते? कविताने थोडं सावरून विचारलं, "तुम्ही आत येणार का?" "नको," आजी हलकेच म्हणाल्या. डोळ्यांत वेदना, ओठांवर शांततेचा मुखवटा. "मी फक्त डबा द्यायला आले होते. दर शुक्रवारी पाठवायचे. आज शेवटचा आहे." कविता अवाक झाली. ती डबा घेण्यासाठी पुढे आली, पण आजींनी तो मागे घेतला. "नको. ह्याला मी कोण आहे हे माहीत नाही, पण या डब्याला माहीत आहे. हा त्याच्यासाठी नाही, हा माझ्यासाठी आहे." त्या मागे फिरल्या. कविता निःशब्द उभी राहिली. दार बंद झालं. आजींच्या पायाखाली मुंबईची जमीन अस्वस्थ होती. त्यांनी सोसायटीच्या पायऱ्या उतरल्या आणि एका झाडाखाली जाऊन बसल्या. एक पाणीपुरीवाला बाजूला होता. त्यांनी पाहिलं, पांढऱ्या केसांची वृद्धा हृदयात ओझं घेऊन बसली आहे. त्यांनी पाणीपुरीच्या प्लेटऐवजी त्यांच्या खास आंबट चटणीचा एक पेला आणून दिला. "आजी, घ्या. उगाच अश्रू ढाळू नका. आयुष्य खूप आहे." आजींनी थोडंसं हसण्याचा प्रयत्न केला, पण ओठ ताठरले होते. डबा त्यांच्या मांडीवर होता. त्यांनी तो उघडला. आत लाडू होते, बेसनाचे, आणि वर एक छोटीशी चिठ्ठी होती. "बाळा, हे लाडू खास तुझ्यासाठी केलेत. मला आठवतं, लहानपणी तू हे खाताना हसत हसत म्हणायचास, आई, हे स्वर्गातून आलेत वाटतं. म्हणून पुन्हा बनवले." आजींच्या डोळ्यांतून वाहणारे अश्रू त्या चिठ्ठीवर पडले. शाई थोडी पसरू लागली, पण भावना जशाच्या तशा होत्या. निर्मळ, खोल आणि अनुत्तरित. तेवढ्यात राजचा फोन आला. "आजी, पोचलात ना? प्रशांत भेटला का?" त्या शांत आवाजात म्हणाल्या, "नाही भेटला, पण एक नवीन ओळख मिळाली आहे, जी हरवली होती. तू कुठे आहेस रे?" "मी कल्याणच्या जवळ आहे, पण तुमचं ऐकून मला वाटतं मला परत यावं लागेल." "नको रे, तू आईजवळ जा आणि रोज तिला मिठी मार. कारण एक दिवस ती मिठीसाठी आसुसलेली राहील, पण मिठी मागण्यासाठी उरलेलीच नसेल. राज गप्प झाला. त्याला आजींच्या शब्दांनी आतून हलवून टाकलं. काही क्षणांनी त्याने विचारलं, "आजी, तुम्ही आता कुठे जाणार?" "माझा प्रवास संपलेला नाही. पण आता मी डब्यांपेक्षा माणसं जोडणार आहे. जे उरले त्यांना आपलंसं करणार आहे." राज म्हणाला, "मी येतो. आपण मिळून जेवूया." आजी आणि नातवाचं पहिलं जेवण. आजींच्या ओठांवर खरखुरं हसू उमटलं. त्यांनी चिठ्ठी परत डब्यात ठेवली. मग डबा उचलला आणि त्या चालू लागल्या. एका नवीन प्रवासाकडे, जिथे डब्यापलीकडचं आयुष्य त्यांची वाट पाहत होतं. सुलभा आजींच्या आयुष्यात एक नव्याने उजळत होतं. त्यांनी मागे वळून पाहिलं तर अनेक वर्षांच्या आठवणी होत्या. एका आईच्या, जी प्रत्येक डब्यात प्रेम, काळजी आणि एक सुगंधित आठवण पाठवत होती. पण आता त्या डब्याचं दार बंद झालं होतं. आता पुढे जायचं होतं, त्या भावनेला जपून, पण तिच्यात अडकून न राहता. राज आला. तो थेट स्टेशनवरून आजींच्या सांगितलेल्या झाडाखाली पोहोचला. त्याने आजींच्या डोळ्यांत पाहिलं. दुखावलेले, पण शांत. थोडं थकलेली, पण अजून जिद्दीने भरलेली. "चला आजी, जेवायला जाऊया," तो म्हणाला. त्या दोघांनी एकत्र चालायला सुरुवात केली. मुंबईच्या रस्त्यांवर, गर्दीतून, पण एकमेकांमध्ये हरवलेले. एका साध्या उपहारगृहात त्यांनी जेवण केलं. पोळी, भाजी, भात, आमटी आणि शेवटी गुलाबजाम. "कसं वाटतंय?" राजने विचारलं. "मुलासोबत जेवायचं सुख म्हणजे काय असतं ते कळतंय आता. खूप दिवसांनी पोटानं जेवलं नाही, मनाने जेवले आता." त्या रात्री राजच्या घरी दोघे राहिले. सुलभा आजींच्या डोळ्यांत झोप नव्हती, पण डोळ्यांतली आसक्ती संपली होती. त्यांनी प्रशांतचा डबा उघडला. त्यातली चिठ्ठी वाचली आणि मग ती एक डायरी काढून लिहायला सुरुवात केली. प्रिय प्रशांत, आज शेवटचा डबा पाठवला नाही, पण तो शेवटचा नव्हता. कारण माझं मातृत्व संपलेलं नाही. मी अजूनही आई आहे. कुणासाठी तरी. जर तुझ्यासाठी नव्हे, तर कुणा अशा बाळासाठी ज्याच्या आयुष्यात आईचं वाळलेलं प्रेम पुन्हा फुलवता येईल. त्या ओळींचा अंत नव्हता. त्या रात्री त्यांनी निर्णय घेतला. त्या पुन्हा गावी जाणार नव्हत्या. त्या त्या मुंबईतच राहणार होत्या. पण डबे पाठवण्यासाठी नव्हे, तर प्रेम वाटण्यासाठी. राजने त्यांना ओळखीच्या एका वृद्धाश्रमाबद्दल सांगितलं. पण तो वृद्धाश्रम वेगळा होता. ते एक कम्युनिटी सेंटर होतं, जिथे आजी-आजोबांसोबत लहान मुले, तरुण मुलं एकत्र नाती गुंफत होते. तिथे सुलभा आजी गेल्या. पहिल्याच दिवशी तिथल्या लहान मुलांनी त्यांना आई-आजी नाव दिलं. त्या रोज सकाळी उठून लाडू, चिवडा, पोहे असे छोटे डबे तयार करत. पण आता ते डबे फक्त अन्नाचे नव्हते. ते मैत्रीचे, प्रेमाचे, संवादाचे डबे होते. ती मुले त्यांच्या गोष्टी ऐकत आणि त्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आईपण शोधत. राज दर आठवड्याला त्यांना भेटायला येई. तो त्यांच्या रोजच्या डायरी वाचत असे. एक दिवशी त्याने विचारलं, "प्रशांत परत आला तर?" त्या हसल्या. "परत आला तर डबा तयार आहे. पण आता त्यात फक्त अन्न नाही, माझं क्षमाशील मातृत्व आहे आणि ते कुणासाठीही उघडं आहे." काही महिन्यांनी एक पोस्ट आली परदेशातून. प्रशांतने ती पाठवली होती. त्यात एक चिठ्ठी होती. आई कविता सांगत होती की तू आली होतीस. मला माफ कर. मी घाबरलो होतो. तू इतक्या वर्षांनी परत येशील हे मला वाटलंच नव्हतं. आणि खोटं बोलणं सोपं वाटलं. पण आता कळतं, प्रेमाला अंतर नसतं. मला पुन्हा भेटशील का? एक डबा अजून उरला असेल का? आजीने चिठ्ठी अलगद ठेवली. मग डब्यात लाडू भरले, एक नवीन चिठ्ठीसह. बाळा, हा डबा माझ्या क्षमेसारखा आहे. गोड आणि न विसरणारा. ये, पण मुलगा म्हणून नव्हे, तर एक माणूस म्हणून. आई इथेच आहे. ही येतो.